माझे नाव Atharv Dnyaneshwar Pawar, इयत्ता तिसरी. जंगल राखले तुम्ही, परंपरा जपल्या तुम्ही, निसर्ग देवतेचं देवपण श्रद्धेनं जपलं तुम्ही, म्हणूनच आदिवासी बांधवांचा सन्मान करतो आम्ही. मित्रांनो, 9 ऑगस्ट हा दिवस संपूर्ण जगभरात जागतिक आदिवासी दिन म्हणून मोठ्या आनंदाने व उत्साहाने साजरा केला जातो. आदिवासी म्हणजे खूप पूर्वीपासून वास्तव्य करणारे लोक. आदिवासींना निसर्गाची खूप आवड असते व ते त्याचे रक्षण व संवर्धन करीत आहे. त्यांची लोककला, चित्रकला, गायन, वादन, नृत्यकला, शिल्पकला अशा अतुलनीय करतात. वारली चित्रकलेनं तर सर्वांनाच भुरळी घातली. समाजाच्या विविध क्षेत्रामध्ये आदिवासी समाजाचे महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे. भगवान बिरसा मुंडा, राघोजी भांगरे, किल्लेदार खेमाजी लगतवान अशा अनेक वीरांच्या कार्याची दखल इतिहासाने घेतली आहे. शेवटी मी इतकेच म्हणेन, पाखरासंगे गातोय गीत, नदी नाल्याचे आहे संगीत, जंगलाचा तू रहिवासी, या देशाला मोलवासी, या देशाला मोलवासी. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.